अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांच्या नक्की चांगल्याच्या स्वामी महाराज पूर्ण करू. गुरुपौर्णिमेला आपण सर्वांनी स्वामी महाराजांना आपलं गुरुपद घेण्यासाठी विनंती केलेली आहे, श्रीफळ अर्पण केलेलं आहे आणि त्यांना आपलं गुरुपद घेण्यास सांगितलं आहे की पुढची गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हीच आमचे सद्गुरू, परमगुरू आणि तुम्हीच आमचे माता पिता, आई वडील सर्वस्व आहात. अशा पद्धतीने आपण त्यांना आपलं गुरुपद घेण्यास सांगितलेलं आहे, विनंती केलेली आहे. आता आपल्या आयुष्याची नौका आपण आपल्या स्वामी महाराजांच्या हाती दिलेली आहे, तर आपल्या आयुष्यात कितीही संकट येऊ द्या, कितीही अडचणी येऊ द्या, कितीही त्रास होऊ द्या, पण आता आपल्याला कुठल्याही गोष्टीची, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कुठल्याही गोष्टीची अजिबात चिंता करण्याची गरज नाही. आपण जर चिंता करीत बसलो तर आपल्या गुरूंना आपण आपलं गुरुपद दिलेलं आहे. आपल्या आयुष्याची चिंता, आपल्या आयुष्याचा भार, जो काही दुःख आहे, दुःखात आहे, त्रास आहे, तो सगळं सोडवण्यासाठी स्वामी महाराज आहे. मग आता आपलं काय काम आहे? गुरुपौर्णिमेला आपण स्वामी महाराजांना ज्यावेळेस गुरुपद घेण्यास विनंती करतो, श्रीफळ अर्पण करतो, त्या दिवसापासून, आता समजा कालपासून, तर आपलं आपण जेव्हा श्रीफळ ठेवतो ना, तेव्हा महाराजांना आपण आहे ना विनंती करत असतो, आम आमचं गुरुपद स्वीकारा, तुम्ही आमच्या आयुष्याचा कार्यभार सांभाळा. आणि आपले जेव्हा स्वामी महाराज गुरु असतात तेव्हा आपला एक सगळ्यात महत्त्वाचं एक संकल्प आपण ह्या दिवसापासून करीत असतो की महाराज मी तुमची सेवा, माझ्याकडून तुमची सेवा करून घेत जा, माझ्याकडून नित्यसेवा करून घेत जा. बघा माय महाराज आहे ना आपल्या आयुष्यातल्या हे जे येणारे संकट अडीअडचणी आहेत ते सगळे नकळतपणे दूर करत असतात. मग प्रत्येक भक्ताचं, प्रत्येक स्वामी भक्तांचं, सेवेकऱ्यांचं, ज्यांनी ज्यांनी गुरुपद घेतलेले आहेत त्या सगळ्यांचं, म्हणजे इवन मी पण, आपल्या सर्वांचं एक महत्त्वाचं काम म्हणजे इथून पुढे आपल्याला कधीही, बघा अखंडपणे म्हणणार नाही मी, कारण की मान महिलांना मासिक धर्म आहे किंवा कुठे अचानक कुठे गावाला जाणं आलं किंवा कुठल्याही कारणामुळे, पण एवढं लक्षात ठेवा, श्वासत श्वास असापर्यंत, श्वास असेपर्यंत आपल्याला स्वामी महाराजांची सेवा करणार आहे. कारण ह्या दिवसापासून आपल्या आयुष्यात, काल तर आपण गुरुपौर्णिमेची पूजा केली, गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस अध्याय पठण केलेत, अकरा माळी जप केला, महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक केला, खूप खूप असं छान आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण होतं, खूप महत्त्वाचं होतं दिवस. खरंच डोक्यावरचा एवढा ओझं आहे ना खाली उतरला गेलं आहे, कारण की एवढं गुरु म्हणजे महाराजांना जेव्हा गुरुपद घेण्यासाठी विनंती केली, जेव्हा महाराजांना ते प्राशन केलं, ते अमृतासमान तीर्थ ते प्राशन केलं, त्याच वेळेस डोक्यावरचं ओझं खूप उतरलं. कारण महाराज जेव्हा आयुष्यात असतात ना, तो खूप चमत्कार करीत असतात, खूप चमत्कार करीत असतात. वाईट गोष्टी काहीही तुमच्यापाशी टिकून देत नाही. महाराज तुम्हाला भरभरून देतील असं नाही आहे, महाराज तुम्हाला जे देतील ना ते खूप चांगलं देतील. तुमचे दुःख मुळासकट उपटल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सोन्यासारखी चकाकी मिळणारच. तुम्ही स्वामींच्या सेवेत आहात ना, तुम्ही पहिल्यांदा असो, कितीही वर्ष झालेले असो, स्वामींच्या सेवेमध्ये तुम्हाला अतिशय म्हणजे भया चमत्कारिक अनुभव तुम्हाला पाहायला मिळतील. मग आता ह्या दिवसापासून, कालचा दिवस झाला एकवीस अध्याय पठण केले, पण आजपासून आपल्या सर्वांना माहिती आहे आपण तीन अध्याय अकरा माळी जप हा करायचा आहे. काही वेळ नाही आहे बघा, ज्यांना वेळ नाही आहे ना, आता तुम्ही चालता बोलता करू शकता किंवा नामजप तर चालता बोलता करू शकता. महाराजांपुढे शांतपणे बसा, पाच मिनिटं तुम्ही नामजप करा, एक माळ एकच माळ करा, फक्त एकच माळ करा, सकाळी करा संध्याकाळी करा, आणि किती छान बदल व्हायला सुरुवात होतो ना बघा ना तुम्ही. महाराज आहे ना तुमच्या डोक्यावर जे ओझ आहे, तुमच्या डोक्यात जे चिंता आहे, तुम्ही ते सांगू शकत नाही कुणाला, पण महाराज सगळं बघताय, सगळं भार उचलणारे ते आहेत. आपल्या आयुष्याची नौका चालवतात म्हणजे ते काय एक साधी सोपी गोष्ट नाही आहे, ते ब्रह्मांड नायक आहेत. म्हणून आपल्याला चालता बोलता, स्वयंपाक करताना, काम करताना, तुम्ही बिझनेस करताय, जॉब करता, कधीही तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मनात करा, मोठ्यानेच बोललं पाहिजे असं पण काही नाही. आता हे सगळं झाल्यानंतर तीन अध्याय रोजचे पठण झाले पाहिजे. तीन अध्याय काय आहेत बघा ना, भूतकाळ असतो, जो भूतकाळ आपल्याकडून नकळत घडलेल्या चुका जे काही आहे ते त्या चुका आपल्या अक्षम्य माफ व्हाव्यात ह्यासाठी भ वर्तमान काळासाठी असतो दुसरा अध्याय, आणि तिसरा असतो भविष्यकाळ चांगला होण्यासाठी. वर्तमान जे जगत आहोत ना ते चांगल्या प्रकारे जगावं, कुठल्याही प्रकारच्या आपल्याकडून कु हे बघा माणूस आहे, चुका होणारच, कुठे ना कुठे आपल्याकडून अपरा म्हणजे काही ना काही गोष्टी होतच असतात, प्रारब्ध हे भोगावेच लागतात, पण ते प्रारब्धाची तीव्रता एवढी पण असतो की माणूस त्यामध्ये जाळून खाक होतो. हे खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा गुरु पाठीशी असतात ना ते प्रारब्धाची तीव्रता ना पूर्णपणे असं वाटत सुद्धा नाही काटा टोचला का मुंगी चावली, अशा पद्धतीने ते प्रारब्धाची तीव्रता असते. म्हणून मला सांगायचं एकच आहे, आपण सर्वांनी ह्या दिवसापासून एक संकल्प करायचा आहे की महाराज माझ्याकडून तुम्ही सेवा अविरतपणे करून घ्या. तीन अध्याय अकरा माळी जप, जेवण लागतं, पाणी लागतं, त्याच पद्धतीने आपण रोज हे ह्या पद्धतीने आपल्याला ही एक महत्त्वाची जबाबदारी म्हणजे तीन अध्याय अकरा माळी झालेच पाहिजे. कितीही काम असू द्या, कितीही वेळ मिळत नाही किंवा मला अजिबात म्हणजे बघायलाच वेळ नाही मिळत. अहो जर तुम्हीच महाराजांच्या सेवेकडे, महाराजांना काय पाहिजे हो? तुमच्याकडून खूप अपार धन दौलत तुम्ही खायला प्यायला देतात, हे आपल्या मनाचा भाव असतो की आपण महाराजांना प्रेमाने खायला देतो, आपण आपल्या घरातली व्यक्ती म्हणून त्यांना आदर करतो. बस जर तुम्ही त्यांच्याकडे बघितलंच नाही तर महाराज खरंच तुमच्या हाकेला धावून येतील का? तर मग मला हेच सांगायचं आहे, आपल्या प्रत्येक हाकेला धावून येतात ना, एवढी तळमळ आपल्यामध्ये असायला हवी आणि त्यांचे तीन अध्याय अकरा माळी जप करायलाच पाहिजे. आता बँक बॅलन्स वाढवण्यासाठी किंवा पुण्याचा साठा वाढवण्यासाठी नाही, तर आपल्या गुरूंनी आपल्याला भरभरून देत आहेत म्हणून आपल्याला तीन अध्याय अकरा माळी जप झालाच पाहिजे. आपल्या हातातून बरेच मांसाहार करणाऱ्यांनी सुद्धा गुरुपद घेतलं असेल तरीही तुम्ही रोज स्वामींची नित्यसेवा करायची आहे. आता स्वामींची नित्यसेवा करायची आहे, मग आम्ही मांसाहार करून मग केली तर चालेल का? तर अजिबात नाही. तुम्हाला एक सांगते, बरेच वेळेस असे प्रश्न जेव्हा उद्भवतात ना तेव्हा सकाळी तुम्ही स्वामींची सेवा करून घ्या, मग तुम्ही नंतर हे करा. पण शक्यतो जेव्हा हे ही गोष्ट आहे ना, तुम्ही महाराज तुमच्याकडून सोडून घेतील आपोआप. महाराज तुमच्याकडून आपोआप म्हणजे ज्या गोष्टी घडवून घेत असतात, म्हणून हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. हा संकल्प आपल्या आयुष्याचा खूप महत्त्वाचा असणार आहे. हा संकल्प घ्यायचा आहे गुरुपौर्णिमेला आणि आपल्याकडून ही सेवा अविरतपणे चालू ठेवायची. तुम्हाला कालच्या दिवसाचा एक अनुभव सांगते. आता महाराजांना म्हणजे काल माझ्याकडनं महाराजांनी गुरुचरित्र पारायण पूर्ण करून घेतलं, पूर्ण एका दिवसाचं. मनात पण वाटलं नव्हतं, पण इतकं छान करून घेतलं ना, एवढा छान अनुभव होता. अडथळे खूप येतात वाचण्यासाठी, पण जो आनंद होता ना तो खूप वेगळा होता. गुरुचे गुरुपद घेण्यासाठी केंद्रामध्ये गेलो होतो, आकुर्डी केंद्रामध्ये, पुणे पुणे इथे. तर तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल. तर इतकं छान अनुभव. माझ्या मुलांनी सुद्धा गुरुपद तो मागच्या वर्षीपासून तो सलग येतोय. व्हिडिओ काढला गेला नाही कारण तिथे व्हिडिओ वगैरे किंवा मोबाईल जास्त अलाउड नसतं आणि महाराजांमध्ये एवढी रमून गेली ना, सुद्धा व्हिडिओ काय मोबाईलची पण आठवण नव्हती. तर दुसरं म्हणजे एक मुलगा तिथे असा होता ना, तर त्याच्या आईला त्यांना कुणालाच माहिती नव्हतं. साधारण तो सहावी सातवीतला असेल तो. तर त्या मुलाला अचानक इच्छा प्रकट झाली की मला गुरुपद घ्यायचंय. मला एवढं विशेष वाटलं, स्वामींची गुरूंची म्हणजे प्रचिती अनुभव कोण कधी महाराजांना भेट म्हणजे कधी मिळेल कुणाला सांगते नाही. म्हणून त्याच्या आयुष्यात महाराजांनी त्याला बोलवलं असेल गुरुपद घेण्यासाठी, त्याच्या आयुष्याचं कार्यभार उचलण्यासाठी. गुरु ठरवत असतो की तुम्ही गुरुपद किंवा स्वा गुरु ठरवत असतो की कधी कोणत्या वेळेला आपण तिकडे जायचं आहे. आपण कधीच काही ठरवत नाही, आपण कधीच काही बोलत पण नाही. आपण किती जरी ठरवलं ना तर करणारे ते आहेत, सगळं त्यांच्याच पद्धतीने चालतं, त्यांच्याच पद्धतीने गाडी चालू असते. फक्त डोक्यात एकच, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. एवढं छान झालं. गुरुपद पण खूप छान घेऊन झालं. मुलगा सुद्धा माझा खूप आनंदात होता. तो दुसरा मुलगा होता त्याचा सुद्धा खूप छान गुरुपद घेऊन झालं, त्याला सुद्धा आनंद मिळाला. आणि खरंच सांगते, महाराजांशिवाय ना कोणतीच गोष्ट अशक्य नाही ह्या जगामध्ये. खूप. आणि महाराजांनी पारायण करून घेतलं आणि खरंच मी काय बोलणार आहे बाकीचं, एवढं सगळं माझ्या आयुष्यात सगळं चांगलं चालू आहे ना फक्त महाराजांमुळे. महाराज बाकी काही नको, पण फक्त स्वामी तुमची सेवा घडू माझ्याकडनं. आजच्या पुरतं इतकं झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.